सार्वत्रिक निवडणुका सुरू झालेल्या आहेत, ते या भागाचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार कैलाश गोरंट्यालजी या कार्यक्रमाला ज्यांनी आपली आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी इथं आलेत ते आमचे भीमशक्तीचे नेते आणि काँग्रेसचे खासदार सन्माननीय चंद्रकांत हांडोरे साहेब, अल्पसंख्याक सेलचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर वजाहत मिर्झा, आमचे आमदार राजेश राठोड, राष्ट्रवादी शरद पवारचे अध्यक्ष निसार देशमुख, आमचे संजय लाखे पाटील, आमचे म्हटलं ते चालतेच ना, आदरणीय जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, आपल्या भागाचे लोकप्रिय खासदार, कारण की तांदूळ चोरणाऱ्याला हरवलं कोण? तांदूळ कोण चोरतं इकडे? चकवा. म्हणजे गरिबाच्या तोंडातला घास हिसकणाऱ्या, स्वतःला बलाढ्य समजणाऱ्या, स्वतःला शिवाजी महाराज समजणारा, जो शिवाजी महाराजाच्या नकाची बरोबरी करू शकत नाही, अशा व्यवस्थेला आपल्या आशीर्वादाने ज्यांनी ज्यांना आपण निवडून दिलं ते डॉक्टर कल्याण काळेजी, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय भास्कर आंबेकरजी, आमचे जिल्ह्याचे प्रभारी आणि माजी आमदार नामदेवराव पवार साहेब, राजेंद्र राख, ॲडव्होकेट राम बुराडे, इक्बाल पाशा, बाला परदेसी, संजोग हिवाळे, अमजद पारखी, अविनाश चव्हाण, बाबू मामा पवार, दिनकर देवदे, विजय चौधरी, सुरेश खंडाळे, चैतन्य जायभाये, नंदकुमार जांगडे आणि विशेष करून आपल्याला या ठिकाणी आमचे प्रभारी जे ए I C सीनं पाठवलेले आहेत ते मध्य प्रदेशमधून इथं आलेत. मध्य प्रदेशचे माजी मंत्री शर्माजी, मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या माझ्या माता बहिणी, आमचे सगळे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि पत्रकार बंधू, खरं तर आपण सगळेजण कैलाश गोरंट्याल साहेबाकडून फार अपेक्षा करतात. माझ्याबरोबर विधानसभेमध्ये अनेक वर्ष कैलाश गोरंट्याल काम करतोय. जालना विधानसभेच्या विकासासाठी सातत्यानं विधानसभेमध्ये प्रश्न मांडायचे, वेळ आलं तर सरकारशी दोन हात करायचा, पण कुठल्याही परिस्थितीत जालन्याचा विकास झाला पाहिजे अशी भूमिका ठेवून आपले कर्मठ आमदार कैलाश गोरंट्याल साहेबांनी आपल्या भागातले आपले आणि या भागातले प्रश्न सातत्यानं मांडत राहिले आणि अशा पुन्हा आपल्या लाडक्या उमेदवाराला काँग्रेस पक्षाने उमेदवारी देऊन आपल्या सेवेसाठी आणि या भागाच्या विकासासाठी एक संधी आपल्या लोकांना देण्याचा निर्णय केला आणि पुन्हा आपण कैलाश गोरंट्याल साहेबाला येत्या वीस तारखेला पंजा या चिन्हावर मतदान करून त्यांना बहुमतानं निवडून द्यावं ही विनंती करायला मी या ठिकाणी आलेलो आहो. मला विश्वास आहे की मागच्या वेळेस आपण बावीस हजार मतांनी कैलाश गोरंट्याल साहेबाला निवडून पाठवलेलं होतं. चोवीस चोवीस हजार आ दोन हजार अजून पुन्हा वाढवतो, पण मला यावेळेस कैलास गोरंट्याल एक लाख मताच्या फरकाने निवडून आला पाहिजे हे वचन आपल्याला द्यावं लागणार आहे. कारण की काही उमेदवार आमचे मतविभाजन करायला उभे या ठिकाणी विरोधकांनी ठेवलेले आहेत आणि त्या मतदानाच्या विभाजनाच्या आधारावर ज्यांनी आमच्या जालन्याचा नेहमी घात केला, जालन्याच्या जनतेचा नेहमी विश्वासाला खिंडार लावण्याचं पाप केलं, त्याला पुन्हा सत्तेत यायचं आहे. आणि म्हणून काही लोक उभे करून काँग्रेसचे मतं विभाजित करण्याचं पाप त्या लोकांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतोय की या निवडणुकीत मत मतदान विभाजित होऊ देऊ नका आणि महाराष्ट्राच्या भ्रष्ट सरकारला, जे शिवद्रोही आहेत, जे महाराष्ट्रद्रोही आहेत, अशा सरकारला उत्तर द्यायचं असेल तर साध्या मताने गोरंट्याल निवडून नाही पाहिजेत. एक लाखाच्या मतानं जर तुम्ही कैलास गोरंट्यालला निवडून दिलं तर तुम्हाला सांगतो की तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा विश्वास हा नाना पटोले तुम्हाला या ठिकाणी देतोय.
आपल्या लक्षात आहे, इथं पिण्याच्या पाण्याची चर्चा झाली. विलासराव देशमुख साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, ते माझे राजकीय गुरु आहेत. आणि ज्यावेळेस ते मुख्यमंत्री असताना मराठवाड्याच्या शेतीच्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न होता त्यासाठी एक पायाभरणी त्या ठिकाणी रोवली गेली आणि मराठवाडा वॉटर ग्रीड असं त्या योजनेला नाव दिलं. पण काही कारणास्तव विलासरावजींना मुख्यमंत्री पदातून जावं लागलं. मधल्या काळामध्ये वॉटर ग्रीड हा विषय मागं पडला, पण फसवणीसनं दोन हजार चौदा मध्ये, फसवणीसच म्हणता ना इकडे, काही त्याचं नाव दुसरं ठेवलंय तुम्ही, यांनी त्या विषयाला घेऊन सांगितलं की आमचं सरकार महाराष्ट्रात आलं तर मराठवाड्याच्या वॉटर ग्रीडला आम्ही पुढे नेऊ, सगळ्या शेतामध्ये पाणी देऊ, गावामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी देऊ, अशा पद्धतीच्या भीमगर्जना त्या काळात केल्या. पण दोन हजार चौदा ते एकोणीस काळामध्ये महाराष्ट्रामध्ये, विशेष करून विदर्भ मराठवाड्यामध्ये वेळ अशी आली की रेल्वेनं पाणी इकडे आणावं लागलं लातूरमध्ये. अनेक भागामध्ये कोरडा दुष्काळ पडला, जनावरं मेलीत. या वर्षाच्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा आमच्या शेतकऱ्यांचे सगळे शेतीचे पिकं वाळलेत. मी स्वतः त्यामध्ये शेतामध्ये जाऊन आलो, मी शेतामध्ये गेलो, शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं अश्रू पाहिलं, फळबागा जळत होत्या, शेतामध्ये पाणी नाही, पिकं पूर्णच्या पूर्ण त्या ठिकाणी जळले गेलीत. सरकारला मदतीची मागणी केली, सरकारने मदत दिली नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये एक लाख शहात्तर हजार तीनशे त्र्याहत्तर हेक्टर जमिनीत पूर्ण कोरडा दुष्काळ पडला आणि मग पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि सगळेचे सगळे पिकं नाहीशी झाली. सरकारने मदत केली नाही. वॉटर ग्रीडचा हा विषय वेगळाच राहिला. आम्हाला पूर्णेचं पाणी पाहिजे, आम्हाला जायकवाडीचं पाणी पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की वॉटर ग्रीड पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कोणाच्या हिस्साचं पाणी घ्यायचं नाही आहे. आमच्या अधिकाराचं पाणी जे निसर्गाने दिलेलं आहे ते पाणी मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक शहरामध्ये पोहोचवण्याची हमी तुम्हाला नाना पटोले या ठिकाणी देते आहे. वॉटर ग्रीड योजना पूर्ण करून महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये पडलेला कोरडा दुष्काळ, पाण्यापासून तडफडत असलेलं पीक, पाण्यापासून जनावराला जानवर पिना पाण्यानं तडफडत आपल्या भागामध्ये मरण पावलेत, ते भविष्यात या घटना होऊ नये याची काळजी प्रामाणिकपणे महाविकास आघाडी करेल, ही या ठिकाणी ग्वाही आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देत. मित्रो, तो दाढीवाल्याचा उल्लेख आदरणीय देशमुख साहेब राष्ट्रवादीचे त्यांनी या ठिकाणी केला. त्यांचीही दाढी आहे, यांची दाढी कमी पांढरी आहे, त्यांची जास्त पांढरी आहे त्या दाढीवाल्याची. त्यांचा आवाजही त्यांनी काढला. ते देशाचे प्रधानमंत्री म्हणून आता अकरा वर्ष झाले. दहा वर्ष बहुमताचं सरकार होतं, आता कुबड्याचं सरकार आहे. पण काल नाशिकमध्ये येऊन देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सांगतात की बटोगे तो कटोगे. एवढा कमजोर प्रधानमंत्री या देशानं कधीच पाहिला नाही. दहा वर्षात या देशाच्या लोकांना एकतेमध्ये आणू शकले नाहीत आणि आता तेच प्रधानमंत्री महाराष्ट्रात येऊन शाहू फुले आंबेडकरांच्या भूमीमध्ये येऊन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये येऊन महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करते आहे आणि कटो बटोगे तो कटोंगे. तुम्हाला सांगतो, हे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान पावला पावलावर भारतीय जनता पार्टी करताना आपण पाहतोय. अमित शाह काल म्हणाले की रामदास स्वामींनी सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजाबरोबर सगळे जवान पोरं जा. रामदास स्वामी त्यांचा आदर आहे, तुकाराम महाराजांचा आदर आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना, छत्रपती शिवाजी महाराज हे कमजोर व्यक्तिमत्व होतं अशा पद्धतीचं वक्तव्य काल देशाच्या गृहमंत्र्यांनी केलं आणि त्याचा आम्ही निषेध करतो की आमच्या दैवताचा अपमान सातत्याने हे लोक, छत्रपती शिवाजी महाराजांचा सातत्याने अपमान महाराष्ट्रामध्ये गुजरातचे ते दलाल शब्द वापरणार मी आता यांना, या दरोडेखोरांनी सातत्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यांनी अपमान केला त्या भाजपला आता सत्तेच्या नशेपासून दूर करण्याचं काम आणि त्यांच्याबरोबर असलेल्या लोकांना सत्तेपासून दूर करण्याचं काम तुम्हा आम्हाला करायचं. शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला सातत्यानं मुठमती देण्याचं काम हे लोक करतात. जनतेच्या प्रश्नाबद्दल बोलणार नाही का? नाही आता नरेंद्र मोदी अमित शाह सांगत की आम्ही सोयाबीनला दहा हजार रुपये भाव देतो, शेतकऱ्याबद्दल बोलणार नाही. सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या.
शेतकऱ्यांच्या सोयाबीनला, शेतकऱ्यांच्या कापसाला त्याच्याबद्दल बात बोलणार नाही. खताचे भाव वाढवलेत, बियाणाचे भाव वाढवलेत, सगळे खर्च शेतकऱ्यांचे वाढवलेत, पण शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव मिळाला पाहिजे अशी भूमिका नाही. मी काल परवाच्या दिवशी नांदेडमध्ये होतो. आमच्या काँग्रेसच्या भरोशा दोन वेळ मुख्यमंत्री झालेला माणूस, त्यांच्या घरच्या आमच्या वहिनी साहेब त्यांनी हिरे घेतलेत आणि जेव्हा आपण निवडणुकीचा फॉर्म भरतो त्या फॉर्ममध्ये तुमच्याजवळ असलेल्या संपत्तीचे पूर्ण त्याच्यामध्ये माहिती द्यावं लागते. सहा महिन्याच्या पहिले लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस एक ॲफिडेविट त्या आमच्यातून पळून गेलेल्या आणि आमच्या काँग्रेससोबत गद्दारी केलेल्या व्यक्तीनं ॲफिडेविट केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये हिऱ्याची किंमत तीस शहात्तर लाख रुपये टाकलेली होती आणि आता सहा महिन्यामध्ये त्याची किंमत वाढली शहाण्णव लाख, म्हणजे शहात्तर वरून शहाण्णव लाख झाले सहा महिन्यात हिरे. आता सोनं नाही, सोनं तर आपला वेगळा विषय आहे, ते सगळ्यांजवळ राहतं, थोडं थोडं गरीब माणूसाजवळ राहतं, पण हिरे हिरे काही गरीबाजवळ राहत नाही, हे श्रीमंताजवळच राहते. आता तर श्रीमंत झाला. मी त्या दिवशी विषय मांडला की हिऱ्याच्या किमती वाढतात सहा महिन्यात, मग आमच्या सोयाबीनचं आणि आमच्या कापसाची किंमत का नाही वाढत? बरोबर आहे ना? सवाल बरोबर आहे की नाही? पण ते पण बोलायला नाही, ते सांगतात की भाजपच्या महायुतीच्या सरकारमध्ये शेतकऱ्याच्या सोयाबीनलाही भाव भेटला आणि कापसालाही भाव भेटला आणि ऊसालाही भाव भेटला, असं ते सांगतात. ते सांगतात ते नांदेडचा स्वतःला विकास पुरुष म्हणणारा माणूस. आता मला एक सांगा, भाजपनं शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाच्या भावाला किंमत दिली का? मी तुम्हाला प्रश्न विचारतो. उलटा रेट कमी झाला, सोयाबीनचे रेट कमी झालेत, कापसाचे रेट कमी झालेत, फळबागा आपण लावतो त्या फळबागाची व्यवस्था नाही. मी तुम्हाला सांगतो की आमचा जालना जिल्हा, आमचा संभाजीनगर जिल्हा, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळाची शेती केली जाते. मोसंबीच्या बागा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहेत, आपल्याकडे फळबागाची शेती मोठ्या प्रमाणात आहे, पण फळं निघाल्यानंतर त्याला ठेवायची जागा आपल्याजवळ नाही. मी तुम्हाला सांगतो की जेव्हा वॉटर ग्रीड आम्ही तयार करू आणि शेतीवर आधारित उद्योग निर्माण करण्याचा एक संकल्प आम्ही केलेला आहे. ज्या ज्या भागामध्ये जे जे पिकं तयार होतात त्या पिकांची सुरक्षा आणि शेतकऱ्याला केंद्राच्या नरेंद्र मोदीच्या सरकारच्या भरोश्यावर न राहता शेतकऱ्यांच्या पिकाला जास्त भाव मिळेल, शेतीवर आधारित उद्योग आमच्या भागात उभे करू आणि त्या आधारावर या भागातल्या लोकांना रोजगार निर्मिती करणं हे स्वप्न आमचं आहे. आणि आम्ही जे गृहलक्ष्मी योजना चालू केली तिथं अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही तीन हजार रुपये देतो, तीन हजार रुपयाने घर नाही चालत, दीड हजारानं तर अजिबात नव्हतं चालत, दीड हजार रुपये तुम्हाला दिलेत, त्या दीड हजार रुपयाच्या यांनी जाहिराती दिल्या सहा हजार रुपयाच्या, सहा हजार कोटी रुपयाच्या दिले दीड हजार आणि जाहिराती दिल्या सहा हजार कोटी. आंबेकर म्हणत होते ना की जसं पोलीस स्टेशनमध्ये दरोडेखोरांचे पाठी घेऊन उभी राहावं लागते, तसे हे तीन लोकांनी उभं राहून हसत की दीड हजार रुपयामध्ये आम्ही बहिणींना कसं तिची दिशाभूल केली. एकीकडे तुम्हाला दीड हजार रुपये दिले बहिणींना, पण दाजीच्या खिशातून पाच हजार रुपये काढले. महागाई दोन महिन्यामध्ये एवढी वाढवली की त्या महागाईमध्ये सणसुदाई करायला आपल्याला पैसे नाहीत अशी परिस्थिती निर्माण केली. आम्ही निर्णय केला की शेतीवर आधारित आपल्या भागामध्ये उद्योग करू, उभे करू, तरुणांना काम देऊ, महिलांना घरगुती का उद्योग देऊ आणि त्या आधारावर गृहलक्ष्मी योजना जी आहे, माझी भगिनी, माझी बहीण, माझी आई ही स्वतः लक्ष्मी बनली पाहिजे, स्वतःच्या मेहनतीवर बनली पाहिजे, ते कोणाच्या भरोश्यावर राहिली नाही पाहिजे, हे स्वप्न आमचं आहे. म्हणून आम्ही या योजनेला गृहलक्ष्मी योजना नाव दिलं. महाराष्ट्रातल्या सगळ्या नोकऱ्या पदं खाली आहेत. जसं आपल्या इथं मेडिकल कॉलेज आपण आणलं कैलाश भाऊने, पण मेडिकल कॉलेज आणलं पण तिथं कर्मचारी नाही, डॉक्टर नाही, नर्सेस नाही, टेक्निशियन नाही. कुठल्याही ऑफिसमध्ये जा तुम्ही, अधिकारी नाही, कर्मचारी नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ही सगळी पदं एम पी एस सीची आणि शासकीय व्यवस्थेनं भरले जाईल, पवित्र पोर्टलाच्या माध्यमातून नाही. कंत्राटी व्यवस्था महाराष्ट्रातून बंद केली जाईल आणि रेग्युलर नोकर व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये उभी केली जाईल. पण गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीच्या चुकीच्या धोरणामुळे आणि महाराष्ट्राच्या फडणवीस सरकारच्यामुळे आणि आता एकनाथ शिंदेच्या धोरणामुळे बेरोजगारीचं प्रमाण वाढलं आणि म्हणून ज्या मुला मुलींना आम्ही नोकरी देऊ शकलो नाही त्याला चार हजार रुपये महिन्याचा देण्याचा एक निर्णय आम्ही या ठिकाणी केलेला आहे. शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ केलंच जाणार.
पण महिलांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये बस फ्री देण्याचा सुद्धा एक निर्णय केलेला आहे. पण आरोग्याच्या व्यवस्थेमध्ये सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम असा झाला की आमचा गरीब माणूस, मध्यमवर्गीय माणूस औषधी महागल्यामुळे आपला उपचार करू शकत नाही. महात्मा ज्योतिबा फुलेच्या योजनेच्या माध्यमातून दोन अडीच लाख रुपये मिळतात, पण तेही वेळेवर मिळत नाही. दवाखान्यामध्ये लोक सरळ जातात आणि सरळ आडवे होऊन बाहेर येतात. आता या सगळ्यांना वाचवण्याची जबाबदारी महाविकास आघाडी करेल. पंचवीस लाख रुपये त्या ठिकाणी प्रत्येकावर खर्च करण्याचा निर्णय महाविकास आघाडी करेल, या पद्धतीची गॅरंटी वचन आपल्याला दिलेलं आहे. औषधी डॉक्टरांकडे आपण जातो, डॉक्टर औषध लिहून देतं, पण आपल्याजवळ पैसे नसतात आणि म्हणून औषधी सुद्धा मोफत देण्याची व्यवस्था महाविकास आघाडी सरकार करेल. मला भाजपवाल्यांनी विचारलं की एवढे पैसे हे आणणार कुठून? मी साधं उत्तर त्यांना दिलं की ज्या पद्धतीनं अदानीला अंबानीचं कर्ज लाखो कोटीचं आपण माफ करता, मग हे पैसे कुठून तुम्ही आणलेत? आम्ही उद्योगपत्यांना, मुठभर उद्योगपत्यांना पैसे आम्ही देणार नाही. आम्ही आमच्या गरीब माणसाला, शेतकऱ्याला, शेवटच्या माणसाला मुख्य प्रवाहात आणण्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे महाविकास आघाडी काम करेल हे वचन आम्ही दिलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये पैशाची कमी नाही. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा देणारा अगर कोणता जिल्हा असेल, कोणता जिल्हा आहे? मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त पैसे सरकारच्या तिजोरीत देणारा जिल्हा जालना जिल्हा आहे. सगळ्यात जास्त जीएसटी देणारा हा जालना जिल्हा आहे. मी तुम्हाला आमच्या राहुलजीची भूमिका आहे, जिसकी उतनी भागीदारी क्या हिस्सेदार क्या संख्या उतनी भागीदारी. आमचा जिल्हा सगळ्यात जास्त जीएसटी देतं, त्यामुळे आमच्या जिल्ह्याला सगळ्यात जास्त विकासाच्या दृष्टिकोनातून पैसे देण्याचाही निर्णय महाराष्ट्राचं सरकार करेल. महाविकास आघाडीचं ही भूमिका तुम्हाला या ठिकाणी मी मांडतोय. आणि विशेष करून कैलाशनी सांगितलं की गुंडाराज आमच्या इथं निर्माण झाला. काल लातूरमध्ये गेलो, काल निलंग्यात गेलो, तिथेही हीच कहाणी ऐकायला मिळाली. मराठवाड्यामध्ये गुंडाराज वाढला, माफिया वाढले या भ्रष्ट महायुतीच्या सरकारमध्ये. महाविकास आघाडीचं सरकार हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा हे सरकार येणार आहे आणि बहुमताचं सरकार येणार आहे. तुम्हाला सांगतो की हे जे माफिया राज जो निर्माण झालेला आहे, माझ्या बहिणी सुखी नाहीत, माझ्या आया सुखी नाहीत, शाळेमध्ये शिकणाऱ्या चार ते पाच वर्षाच्या मुली या सुद्धा सुरक्षित नाही, लोक घाबरून आहेत. पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामधला हा गुंडाराज एका आठवड्यात, याला महिना मागणार नाही आम्ही, एका आठवड्यात हा गुंडाराज आम्ही जागेवर आणू आणि लोकांना सुरक्षित करू आणि महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे या पद्धतीचं रयतेचं राज्य या राज्यामध्ये उभं करू. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की हे जे महायुतीचे नेते येतात त्या महायुतीचे नेते एवढंच सांगतात की काँग्रेस असं करणार, शरद पवारांचं असं होणार, उद्धव ठाकरेंचं असं होणार. त्यांना हे सांगा, तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांसाठी काय केलं, तुम्ही आमच्या शिकलेल्या मुला मुलींसाठी काय केलं, महागाई कमी करण्यासाठी तुम्ही काय केलं, आमच्या गावाच्या विकासासाठी काय केलं, साधं पिण्याचं पाणी मिळत नाही त्याच्यावरची चर्चा तुम्ही करा. काँग्रेस काय ते आम्हाला माहिती आहे, शरद पवार साहेब काय ते आम्हाला माहिती आहे, उद्धव ठाकरे साहेब काय ते आम्हाला माहिती आहे. पण तुम्ही बेईमान लोक सत्तेमध्ये विकासाचं गाजर दाखवून तुम्ही सत्तेत आलात आणि महाराष्ट्र संपूर्ण लुटून गुजरातमध्ये तुम्ही घेऊन गेलात, त्याचं उत्तर तुम्ही द्या. हे मागणी तुम्ही जाहीर सभेत त्यांना केलं पाहिजे, यांना उत्तर विचारलं पाहिजे. यांच्या सभेमध्ये लोक जमा होत नाही. काल नाशिकमधला मी रिपोर्ट घेत होतो, आता पोलीसवाले मला घाबरतात सध्या आणि घाबरतच राहणार. यांची ती पोलीस महासंचालक होती, बोगस भरती केली होती तिची, यांनी निवडणूक आयोगाच्या मागं लागलो, तिला पदावून काढलं. मी काल विचारत होतो तिथल्या नाशिकच्या कमिशनरला, म्हणले साहेब पैसे देऊन मोदीच्या लोक सभेमध्ये लोक आणले. म्हणजे सांगायचं तात्पर्य, या मोदीच्या सभेमध्ये सुद्धा आता पैसे देऊन लोक जमा केली जातात. म्हणजे मोदीच्या सभेमध्ये स्वयंपूर्ण लोक येत नाही, कारण की हा जुमलेबाज आहे, हा महाराष्ट्राला लुटणारा व्यक्ती आहे, हे आता त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे. आणि फडणवीसला ते अमित शहा म्हणतात मुख्यमंत्री बनवू. मी तुम्हाला इथं सांगतो, या जालन्याच्या भूमीवर फडणवीसही सुद्धा निवडणूक हारते आहे, तोही निवडणूक हारते आहे, मुख्यमंत्री तर नंतर राहिला आणि त्याची सत्ता येणार तर कुठून मुख्यमंत्री बनणार. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो, कोणी घाबरण्याचं कारण नाही. महाविकास आघाडीच्या सत्तेमध्ये सर्व धर्म समभावाची भूमिका घेऊन सगळ्यांना समान न्याय देण्याची भूमिका. आणि जो मगाशी निसार भैया बोल रहे थे ऐलान के बारे में, ऐसे पुंगी पुंगी ऐसे उंगी कर देंगे कि वो दोबारा आवाज ही नहीं करेंगे, तुम उसकी चिंता मत करो. हमारा संविधान कहता है, हमारा संविधान कहता है सर्व धर्म समभाव का. हम बाबा साहब अंबेडकर के संविधान को मानने वाले लोग हैं, लोकतांत्रिक व्यवस्था को मानने वाले लोग हैं. जो लोग किसी के धर्म के बारे में गलत बोले, कोई भी हो, अगर मुस्लिम कल हिंदू धर्म के बारे में बोले तो उसको भी नहीं बख्शा जाएगा, नहीं बख्शा जाएगा, कोई भी हो.
आणि म्हणून तुम्हाला सांगतो की जे समानतेचा संदेश आपल्याला मिळाला शाहू फुले आंबेडकर विचाराचा, त्या विचाराला घेऊनच आपलं सरकार काम करेल. आणि या ठिकाणी कैलास गोरंट्यालला तुम्ही एक लाख मताच्या फरकाने निवडून आणावं एवढं तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. आणि मग सरकार आल्यानंतर तुम्ही माझं वचन पाळलं तर मग मी तुमचं वचन पाळेन. हा, म्हणून आजपासून ताकदीनं कामाला लागायचं आपल्याला. नाही तर मग म्हणाल की भाऊ तुम्ही आता आमचं थोडा वेळ पुरलं आमचं, आता सव्वीसचं आम्ही पन्नास केले, नाही चालणार. यांच्याशी बदला घ्यायचा असेल या पापी लोकांची ज्यांनी महाराष्ट्र विकला गुजरातला, यांच्याशी बदला घ्यायचा आहे तर आपली महाविकास आघाडीची उमेदवार हे लाखो मतांनीच निवडून आले पाहिजेत, तोच पर्याय. नाही तर ते म्हणतील की पैशाने विकले जातात लोक, पैशाने विकत घेऊ, मग भ्रष्टाचार वाढतो. आज कुठल्याही कचेरीत तुम्ही जा शासकीय, पैसे घेतल्याशिवाय काम होतं का? फेरफारचं काम सुद्धा तुम्ही गेलात तलाठ्याकडे तो करतो का फुकटात काम? करतो का? तलाठी भरतीमध्ये भ्रष्टाचार झाला ना तर तलाठी का आपल्या घरून पैसे देणार? तहसीलदारचं पोस्टिंग असेल त्याचा रेट आहे, ठाणेदाराचा असेल त्याचा रेट आहे, एसपीचा असेल, कलेक्टरचा, सगळ्याचे रेट ठरवलेले आहेत. आणि मग हे काय आपल्या पगारातून देणार? आणि म्हणून तुम्हाला लुटतात आहेत. म्हणून हे लुटारू जनतेला लुटारू जे सरकार आहे त्याचं मतदानानंच तुम्ही बदला घेऊ शकता. आता मोर्चा काढायचा अधिकार नाही या सरकारमध्ये. माझ्यावर तर महाराष्ट्रामध्ये मी आता फॉर्म भरला आता विधानसभेचा, तर मी डीजीला पत्र लिहिलं की महाराष्ट्रामध्ये माझ्यावर किती केसेस आहेत. तर आता मी काही कुठल्या जसं जालन्याला आलो, आम्ही मोर्चा काढला, पदयात्रा काढली, तर वरतून सांगलं होतं की नाना पटोले गुन्हे दाखल करा. महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्येही माझ्यावर गुन्हे दाखल आहेत, छत्तीस जिल्ह्यात डीजी ऑफिसमधून आलो, काही केलं नाही मी, फक्त सरकारच्या विरोधात तुमचा आवाज बनून मी आवाज उचलला आणि मी गुन्हेगार झालो. छत्तीस गुन्ह्या जिल्ह्यामध्ये माझ्यावर गुन्हे दाखल केले. म्हणजे सांगायचं तात्पर्य की जनतेचे प्रश्न मांडण्याचा अधिकार राहिला नाही. ज्या लोकांनी आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असतील आणि दुसऱ्याचे घरं फोडत असतील तर अशा लोकांना लाखो मतांनीच पाडायचं की नाही पाडायचं? हलकं नाही पाडायचं ना. असं छत्ती लावायची की दुसऱ्यांदा उठलंच नाही पाहिजे हे लोक. हे आपल्याला स्वतःला पैलवान समजतात ना, भ्रष्टाचारी लोक. या भ्रष्टाचारी लोकांना अशी चत्ती लावा की एक लाख मताच्या फरकाने आमचा कैलास गोरंट्याल निवडून आला पाहिजे. हे पुन्हा तुम्हाला आव्हान मी या ठिकाणी करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो आणि मी दिलेले शब्द महाविकास आघाडी सरकारच्या नंतर आम्ही त्याचं पालन करू एवढंच तुम्हाला विश्वास देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
यानंतर काही मान्यवर प्रस्थ प्रवेश करणार आहे शिवसेनेत. धर्मराज बनकर, रितेश बनकर, निलेश गिराम, संजय बन सं सतीश बनकर, अक्षय वाघमारे, सुरेश कांबळे यांचा शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये प्रवेश होत आहे. विनोद भैया हे आभार प्रदर्शन करतील.
आलेले सर्व.